नमस्कार, मी डॉक्टर उल्का नीलावती नारायण शेवकर कविता सादर करते आहे. एका आईच्या डोळ्यात जेव्हा जेव्हा तिच्या बाळाचा भविष्यकाळ झिरपत राहतो तेव्हा तेव्हा वाटत राहते की अखंड वाहणारा हा जीवनाचा प्रवाह सुरक्षित हातात आहे. जेव्हा जेव्हा तू प्रेमाने बर्फीचा तुकडा कोणासाठी तरी राखून ठेवते तेव्हा तेव्हा वाटत राहतं फडताळात शाश्वत प्रेम फुलत आहे. फडताळ म्हणजे किचनमधलं कपाट. कुंदकळ्या जेव्हा जेव्हा वेलीला बिलगत उमलतात, कुंदकळ्या जेव्हा जेव्हा वेलीला बिलगत उमलतात तेव्हा तेव्हा वाटत असते की बहरणाचा ऋतू किती नकळत डोकावत आहे. कोकिळा जेव्हा साद घालत जाते तेव्हा तेव्हा वाटत असते की कोकिळा जेव्हा जेव्हा साद घालत असते तेव्हा तेव्हा वाटत असते की अमराई स्वप्नांचा गोड गालिचा अंथरून देत आहे. हिंसा, भीती, भेदाभेद जेव्हा कर्कश आवाजात घाबरवतात, हिंसा, भीती, भेदाभेद जेव्हा जेव्हा कर्कश आवाजात घाबरवतात तेव्हा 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 खात्री असते, प्रत्येक वेळी तेव्हा तेव्हा खात्री असतेच की प्रेम आणि शांती याचा पाऊस पुन्हा मानवता उगवणार आहे. तेव्हा तेव्हा ही खात्री असतेच की प्रेम आणि शांती यांचा पाऊस पुन्हा मानवता उगवणार आहे. धन्यवाद.